मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही एक मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेतून अद्यापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये पाच हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. पाच हप्ते जवळपास साडेसात हजार रुपये असे एकूण महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. प्रत्येक महिन्याच्या पाच ते दहा तारखेच्या दरम्यान हे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता सुद्धा तुम्हाला डिसेंबर महिन्यांचा हप्ता ते तुम्हाला पाच डिसेंबर ते दहा डिसेंबरच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. इतर तुम्हाला सांगत असेल उद्या जमा होणार, परवा जमा होणार, तर तुम्हाला मी नक्की सांगतो पाच डिसेंबर ते दहा डिसेंबरच्या दरम्यान थेट तुमच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपयावरून हे हप्ते जे राज्यातील मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जर निर्णय झाला एकवीसशे रुपयांचा, तर ते थेट एकवीसशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये येतील. जर मंत्रिमंडळ निर्णय नाही झाला तर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येणार आहे. पाच डिसेंबर ते दहा डिसेंबरच्या दरम्यान हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अद्यापर्यंत ई के वाय सी केलेली नसेल, ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून येणारे पैसे जे आहेत थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील.